ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. मंजुषा पाटील म्हणून आहेत त्या ताईंनी हा अनुभव शेअर केला, कागलमधून आहेत त्या. तर त्या म्हणत होत्या, गेली जवळजवळ 14 वर्ष होत आली म्हणतात मी आईंच्या मार्गामध्ये आहे, म्हणजे संपली नाहीत अजून 14 वर्ष, अजून चालू चालू आहे 14वं वर्ष म्हणतात त्या. तर ताई म्हणत होत्या, मी ज्यावेळेला आईंच्या मार्गात आले त्यावेळेला मी 8 ते 9 वर्षाची होते म्हणतात. माझी आई म्हणजे असेच तिच्या रिलेटिव्हच्या ह्याच्यातून, म्हणजे रिलेटिव्ज म्हणजे आईच्या माहेरकडचे होते म्हणतात त्या. त्यांनी आईला आईंच्या मार्गात आणलं आणि मी एकटीच होते माझ्या आईला. माझ्या आईला नंतर बऱ्याच वर्ष म्हणजे मूलबाळ नव्हतं आणि त्याच्यासाठी आई माझी म्हणजे तिला असं वाटत होतं की मला एखादा मुलगा हवा आहे आणि बरेच प्रयत्न होते पण ते काही होत नव्हतं. माझ्यानंतर आईला कधीच असं हे झालं नाही म्हणतात, मूलबाळ झालं नाही. त्यामुळं आई कायम ह्याच्यामध्ये असायची. का तर म्हणजे आईच्या ज्या जावा होत्या, माझ्या काकी ज्या दोघी होत्या म्हणतात, आम्ही मला दोघी काकी आहेत, माझ्या आई मिळून तिघीजणी जावा होत्या म्हणतात त्या. आणि मग ह्या दोघींना दोन दोन मुलंच होती, म्हणजे मुलगेच होते. आणि आईला मात्र, आई सगळ्यात छोटी होती आणि आईला मात्र मुलगी झाली, पहिली मुलगी झाली. तर त्या हसलेल्या असं म्हणत होत्या त्या की म्हणजे आम्हाला दोघींना मुलं आहेत आणि त्या हसल्या माझ्या आईला. आणि त्याच्यानंतर तर म्हणजे माझ्या आईला हेच नाही झालं. आणि फॅमिली एकत्र होती म्हणतात, माझ्या आईच्या वेळेला फॅमिली एकत्र होती. तर तिला ते कुठंतरी सारखं टोचणं दिलं जायचं किंवा टोचून बोललं जायचं वगैरे. ह्या गोष्टींमुळं तिला असं वाटायचं की मला एखादा मुलगा पाहिजे. तर आईच्या माहेरकडची एक रिलेटिव्ज आलेले होते म्हणतात, खूप म्हणजे लांबचे म्हटलं तरी चालतील म्हणतात, आईचे चुलते का काहीतरी असं काहीतरी होतं म्हणतात. आता मला पण ते नाही आठवत, का तर आता मीच खूप मोठी झाले म्हणतात, तर मलाच नाही आठवत ते कोणतरी होतं, पण त्यांनी आईला आईंच्या मार्गात आणलेलं होतं. ते एकदा आलेले होते आणि एकत्र फॅमिली असल्यामुळं आईच्या माहेरकडचे जास्त कोण यायचे नाही म्हणतात. म्हणजे मी म्हणतात जवळजवळ SYला वगैरे असेन असं म्हणतात त्या. तर त्यावेळेला आईच्या म्हणजे आमचं दुसरं घर झालं, म्हणजे आमचं आमचं स्वतःचं घर झालं. आणि तर त्या मी एवढी मोठी झाल्यानंतर मग आम्ही बाजूला पडलो. तोपर्यंत म्हणजे मी इतकी मोठी होईपर्यंत माझं कॉलेज संपत म्हणजे म्हणजे मी लग्नाला यायला लागलेले होते त्यावेळेला कुठंतरी म्हणजे आम्ही बाजूला झालो म्हणतात. तोपर्यंत एकत्र फॅमिली होती. मग त्यामुळं आईला खूप ते त्या गोष्टींमध्ये टॉर्चर होत होतं.
मुलासाठी. आणि त्याच्यामुळं म्हणतात आई आईंच्या मार्गात आली, पण आईंच्या मार्गामध्ये आल्यानंतर आईचं पूर्ण जीवनच बदलून गेलं म्हणतात त्या. का तर म्हणजे आई हाऊसवाईफ असल्यामुळं आणि तिघी जावा असल्यामुळं घरातली कामं झाली की बराच वेळ तिला असायचा. आणि त्यावेळेला असं होतं की आईला घरातनं बाहेर पडता यायचं नाही म्हणतात त्या. घरातच तिघीही जावा, म्हणजे काही कार्यक्रम असला हे असलं तरच, म्हणजे आजीचा माझ्या तसा हेच होतं, धाक होता घरात की घराच्या बाहेर काही कारणाशिवाय पडायचं नाही. त्यामुळं मग ते तसंच वातावरण होतं म्हणतात घरात. आणि मग त्या वातावरणातच आम्ही सगळेच वाढलो म्हणतात. आणि त्यांना दोघींना दोन दोन मुलं, मी एकटीच मुलगी होते घरामध्ये म्हणतात. तर त्यामुळं मग माझ्यावर तर जास्त लक्ष असायचं, म्हणजे अगदी लहानपणापासूनच. मग तू इथं खेळू नको, तिथं खेळू नको, मग ते त्या पण गोष्टी आईला खटकायच्या. आणि म्हणजे माझे भाऊ बाहेर जास्त खेळायचे तर मला तितकंसं हे करायचं नाही, का तर आजीचं आधीपासूनच ते घरात तसंच वातावरण होतं म्हणतात. आणि मग ह्याच्यामध्ये खरं म्हणतात ह्या गोष्टींचा फायदा झाला की आईनं मला उपासनेत लवकर आणलं म्हणतात. आणि त्यामुळं मग अगदी 7-8 वर्षाचे होते ना, तर मला बाहेर सारखा ओढा असायचा की खेळायचं वगैरे. तर म्हणतात मी जवळजवळ 5 वर्षाचे होते त्यावेळेला ते रिलेटिव्ह आलेले होते आमच्या घरी म्हणतात. 4-5 वर्षाचे होते. आणि त्याच्यानंतर त्यांनी आईला ज्यावेळेला सांगितलं की तुला म्हणजे त्यांनी डायरेक्ट असं बोलले म्हणतात की त्यांना लक्षात आलं नसेल ते बोलले. आता आपण विचार करून बोलतोय म्हणतात की हां तुम्ही करा, आई करतील, आई यातून मार्ग काढतील असं. पण ते त्यांच्या तोंडातून आईनीच कदाचित बोलायला लावलं असेल, वर्ष 2 वर्ष कर बघ, तुला नक्की मुलगा होईल, असं ते त्यांच्या तोंडातून निघून गेलं म्हणतात. आता आपण असं धजत नाही आपलं मन, किंवा ते आईच बोलवून घेतात. एखाद्याच्या तोंडातून जर तसं जात असेल तर ते आई बोलवून घेतात म्हणतात. तर त्यांनी असं म्हणलं 1-2 वर्ष कर बघ, तुला नक्की मुलगा होईल, असं त्यांनी बोललं. आणि त्या आशेवर आईंची उपासना चालू केलेली होती म्हणतात. आणि उपासना म्हणजे सुरुवातीला काय केलेलं होतं म्हणतात आईने, त्यांनी म्हणजे सुरुवात ज्यावेळेला पहिल्यांदा आले होते आमच्या घरी कार्यक्रम होता म्हणून ते आलेले होते म्हणतात. माझ्या आमच्या आजीसोबत म्हणजे माझ्या आईच्या आईसोबत आलेले होते म्हणतात त्यांनी. तर त्यांच्याकडे बालोपासनेचं एक पुस्तक होतं म्हणतात आणि जपमाळ होती बॅगेमध्ये. तर ते तेवढंच होतं त्यांच्याकडे, दुसरं काहीच नव्हतं त्यावेळेला. तर त्यांनी मग आईला बोलल्या, की हे माझ्याकडं आणि ते पण किती एक आता एकत्र फॅमिलीमध्ये म्हणतात असं बाजूला घेऊन एक आपली फॅमिली आल्या बाबा बाजूला घेऊन बोलत बसायचं ते असं नाही आहे म्हणतात. का तर हां मग माहेरच्यांना घेऊन काय बोलायला लागलं असं होतं. आणि त्यात आई लहान होती, त्यामुळं मोठ्या जावा असल्यामुळं त्यांचा जरा जास्त दरारा तिच्यावरती आणि त्यात आजी पण, मग ते माहेरच्यांना घेऊन बाजूला बसणं असं नव्हतं म्हणतात, सगळ्यांच्यामध्ये मिळूनच बसून काय असेल ते. तरी पण म्हणतात की तेवढ्यातल्या तेवढ्यात असतेच ना थोडंफार माहेरच्यांचं ते. तर मग बसल्या बसल्या सगळ्यांच्या सोबत बसल्या बसल्या तिला हळूच आईंचं कर हे, मग माझ्याकडे हे पुस्तक आहे बघ, हे तू वाच. मग ते त्यातल्या चाली वगैरे काहीच माहीत नव्हता म्हणतात आईला. त्यांनी आता सांगणार तर सगळ्यांच्या समोर कसं, हे वाच, हे पुस्तक अगदी गपचूप दिलेलं होतं म्हणतात त्या आईला पुस्तक आईंचं. आणि हे पुस्तक घे आणि हे पुस्तक वाच आणि नामस्मरण करत जा, ओम नमः शिवाय करत जा, 2 वर्षात बघ तुला मुलगा होईल, असं म्हणजे त्यांनी सांगितलेलं होतं म्हणतात आईला. आणि माझी आई पण म्हणजे आजी, आईची आई, ती पण बोलली हां त्यांचं पण खूप चांगलं झालं, तू पण कर वगैरे असं तिनं, म्हणजे खूप जास्त काही बोलता यायचं नाही, पण ते तेवढं. आता कसं फोन वगैरे होते म्हणतात, तसं त्यावेळेला हे नव्हतं. आणि मग त्यामुळं असं कधीतरी भेटणं झालं, हे झालं, तर मग आईनं आवर्जून सांगितलं की नंतर पण तुम्ही एक दिवशी येऊन चक्कर टाकून जावा, आई आई त्यांना घेऊन ये वगैरे असं त्यांनी थोडंफार सांगितल्यावर आईंचं ते खूप चांगले चांगले अनुभव येतात बरं का, आणि तू नक्की कर आणि ना ओम नमः शिवाय म्हणत जा असं त्यांनी सांगितलेलं. सारखं ओम नमः शिवाय जेवढं जमेल तेवढं कर असं त्यांनी सांगितलेलं होतं म्हणतात आईला. आणि त्यातल्या चाली माहीत नव्हत्या, बालोपासनेची चाल वगैरे काही काही आईला माहीत नव्हती म्हणतात. आणि त्या गेल्या म्हणतात. त्या गेल्यानंतर ते कार्यक्रम वगैरे झाला. त्याच्यानंतर पण 2-3 दिवस आईच्या लक्षातच नव्हतं म्हणतात की मला त्यांनी पुस्तक दिलंय. म्हणजे ते गडबडीत ते पाहुणे गेल्यानंतर, ते कार्यक्रम झाल्यानंतर 2-3 दिवस घरातली घाण वगैरे काही लक्षात राहिलं नाही. आणि म्हणतात अचानक आईच्या लक्षात आलं आणि त्या दिवशी बरोबर गुरुवार होता म्हणतात. आणि आईच्या लक्षात आलं म्हणतात. त्या म्हणतात आईला एवढंच आठवतंय, साल वगैरे काही आईच्या पण नंतर ते काय आम्हाला, आम्ही मोठं जसं झालो तर त्या आईच्या पण एवढं डोक्यात नाही. पण आई आई कायम म्हणायची की मला, मी ज्यावेळेला पहिल्यांदा हे केलं, ताई म्हणत होत्या की आई कायम म्हणायची की आम्ही ज्यावेळेला पहिल्यांदा हे केलं त्या दिवशी गुरुवार होता. आता ते नक्की काही ते मला पण नाही माहिती म्हणतात, पण तिला असं वाटतंय की त्या दिवशी ते म्हणजे तिनं तिच्या बोलण्यातून बऱ्याच वेळेला ऐकलंय म्हणतात की गुरुवार होता. आणि त्या दिवशी म्हणतात आईनं पहिल्यांदा बालोपासना वाचली. तिचं काम वगैरे झाल्यानंतर तिनं काय केलं, ते ठेवलेली बालोपासना पेटीमध्ये तिनं ठेवलेली होती आणि ते तिच्या काही असं एवढं हे झालं नाही, तिनं कपड्यांमध्येच ते बालोपासना ठेवलेली होती. नंतर तिच्या लक्षात आलं की अरे बाबा, आपण हे देवाचं पुस्तक आहे. तर तिनं एक वेगळं छोटंसं ते पाकिट करून ते पाकिट कपाटावरती तिनं ते ठेवून दिलं. आणि तर त्या म्हणतात त्यावेळेला तिनं आई बालोपासना वाचली, तिनं ते पाकिट वगैरे. तर मी रोज नंतर नंतर मी बघायची आई पाकिट ठेवते वरती ते, आणि ते बालोपासना वाचायची आणि ती नामस्मरण करत बसायची. आणि सगळ्यांना काय वाटायचं की झोपली ही, ही झोपली आहे असं वाटायचं. आणि त्यामुळं सगळेजण आपापली मुलं घेऊन दुपारचं वगैरे हे करायचे आणि कुणाची मुलं खेळायला जायची, कुणाची शाळेला गेलेली असायची. मी ज्यावेळेला घरी असायचे त्यावेळेला मी पण गेलं तर माझे भाऊ सगळे मुलांच्यातच खेळायचे, मग मलाही येऊ द्यायचे नाहीत. आई आजीला पण ते आवडायचं नाही. मग मी कुठं खेळायला गेलं तर मैत्रिणींकडे ते पण नाही त्यांना आवडायचं. मग मला खूप कमीसं खेळायला सोडलं जायचं, खेळायला सोडलं जायचं पण खूप कमीसं. आणि मग त्यामुळं आई मलाच घेऊन बसायची म्हणतात. आणि मग तिचं ते दुपारचा नेमच सुरू झालेला होता. ती ओम नमः शिवाय म्हणत बसायची, पण तिला हे एकच ध्यास होता की मला मुलगा पाहिजे, बाकी कुठलं काही हे नव्हतं तिला, मला मुलगा पाहिजे ह्या एका ह्याच्यासाठी. म्हणजे आपण म्हणतो ना गुरुमार्गात आल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा आपली जी भक्ती असते ती काय, आई तुमचं चरण आता नाही सुटले पाहिजेत असं आपण म्हणतोय, बाकी तो सगळ्या गोष्टी तुमचं तुम्ही बघून घ्याल आणि आम्हाला तो विश्वास आहे. हे नंतर गोष्टी होतात. सुरुवातीला आपण काहीतरी मागण्याच्या हेतूनच, आणि जरी आयुष्यभर जरी करत असलो तरी मागतच राहतोय आपण, संसारिक लोक काही सुटत नाही सवयी. पण त्या म्हणतात की अगदी आई तन्मयतेनं ते वाचायची आणि बालोपासना वाचायची आणि नामस्मरण करत बसायची. नामस्मरण पूर्ण दुपारभर जोपर्यंत 5, 5:15 वाजत नाहीत संध्याकाळचे तोपर्यंत ती नामस्मरण करत राहायची आणि कुणाला सांगायची नाही. सगळ्यांना वाटायचं की झोपली असेल तिच्या तिच्या ह्याच्यामध्ये रूममध्ये. तर अशा पद्धतीनं म्हणतात जवळजवळ 1.5 वर्ष आईची सेवा चालू होती म्हणतात, 1.5 वर्ष. आणि 1.5 वर्षानंतर परत एकदा म्हणजे त्या आईंनीच त्यांना प्रेरणा केली आणि आईसोबत परत त्या आलेल्या होत्या म्हणतात, त्या काकू ज्या होत्या आईच्या रिलेटिव्ज, त्या परत आणि आलेल्या होत्या. आणि त्यावेळेला मात्र घर रिकामं होतं ते आणि थोडंसं मग त्यावेळेला हे झालेलं होतं, वातावरण मिळालेलं होतं बोलण्यासारखं वगैरे. आणि त्यावेळेला त्यांनी आईंचं चरित्र आईसाठी खास आणलेलं होतं म्हणतात, आईंचं चरित्र आणलेलं होतं. आणि ते चरित्र आणि भजनाचं एक पुस्तक ते त्यांनी दिलेलं होतं. का तर त्यांना माहीत होतं हिला काय बाहेर पडता येणार नाही. आईला म्हणतात कधी माहेरला सुद्धा वर्षा-वर्ष, 2-2 वर्ष, 3-3 वर्ष आईला माहेरला सुद्धा जायला मिळायचं नाही. खूप वर्ष आम्ही मोठं झालो तरी पण तीच अवस्था होती की जायला मिळायचं नाही. माझी एक काकू तेवढी होती, तिला तेवढं सारखं जायला मिळायचं म्हणतात. का तर माझे ते काका परमिशन द्यायचे आजीबरोबर भांडून आणि तसे आमचे माझे दुसरे काका किंवा माझे पप्पा नाही करायचे म्हणलं. त्यामुळं माझ्या आईला आणि माझ्या ते दुसऱ्या काकूला तर नाही मिळायचं, एका काकूला तेवढं मिळायचं म्हणतात. आणि तर आईला जसं-जसं आईंच्या मार्गात आली तसं-तसं म्हणतात त्या आईला खूप चांगलं वाटायला लागलं. म्हणजे तिला बरं वाटायला लागलं की जरी कोण असलं नसलं तरी तिला ते मुलाचं सारखं जे डोक्यात असायचं ते तिच्या नंतर-नंतर डोक्यात येईना. का तर नामस्मरणाचा तेवढा प्रभाव तिच्यावरती झालेला होता म्हणतात. जी सतत तुम्हाला सांगू म्हणतात ती जवळजवळ 2 वाजल्यापासून ते बालोपासना तेवढी वाचायची, ते 5, 5:15 पर्यंत नामस्मरणच करत राहायची, ती झोपायची नाही. पण ते किती 1.5-2 वर्ष कुणालाही कळलेलं नव्हतं. इव्हन म्हणतात ते नंतर नंतर मला कळलं, मला सुद्धा कळायचं नाही. का तर मी आई मला जवळ बसवून घ्यायची, हां ओम नमः शिवाय म्हण, आणि मी तिथंच झोपी जायची म्हणतात. आई जागी आहे झोपली आहे मला काही माहीत नसायचं. नंतर नंतर म्हणतात सारखं मला ओरडायला लागल्यावर तर आई म्हणायची ह्यांना सांग, जे काय सांगायचं आहे ना ह्यांना सांग. आणि मला खूप चांगलं, आणि ती जी मानसिकता जी बदललेली होती ना, तिला समाधान जे वाटत होतं ना त्या गोष्टीमुळे तिला खूप चांगलं वाटायला लागलेलं होतं. ज्यावेळेला आई ते आल्या त्यावेळेला तिला असं वाटलं की आईंनीच पाठवून दिले आणि ती खूप रडली त्या दिवशी म्हणतात. आणि त्या दिवशी त्यांनी मग एकच वार सांगितलेला होता म्हणतात, मंगळवार. तो तिनं त्यांनी सांगितलेला होता. मंगळवाराचं तेवढं तिला भजनं म्हणजे खूप चाली तिच्या लक्षात राहिल्या आणि तिनं मंगळवार तेवढा चालू केला सायन्समरण, आणि ते पण ती त्या दुपारच्या वेळेतच ती सायन्समरण करायची म्हणतात. आणि ज्या वेळेला मी मोठी होत गेले, कोल्हापूरला मी कॉलेजला म्हणजे मी तिथंच युनिव्हर्सिटीमध्ये ज्यावेळेला कोल्हापूरच्या हे घेतलं ॲडमिशन वगैरे माझं झालं, त्यावेळेला मी पहिल्यांदा आईला आईंच्या मंदिरात नेलेलं होतं म्हणतात. मी कोल्हापूरला असताना आईला मी घेऊन गेलेले होते. आई त्या दिवशी म्हणतात इतकी रडली. पण हां ते सांगायचं राहिलं, मेन अनुभव सांगायचा. आणि त्याच्यानंतर मग म्हणतात तिनं मंगळवारचं सुरू केलं. मंगळवारचं सायन्समरण ज्यावेळेला तिनं सुरू केलं आणि मग तिनं जाताना आईला त्यांनी म्हटली, म्हणला मला खूप चांगलं वाटायला लागलं, हे जसं मी करायला लागले ना माझ्या मनाला खूप चांगलं वाटायला लागलं, मला एक समाधान वाटतंय, मी केलं नाही की मला कसं तरी होतंय. आणि त्यावेळेला बालोपासनेची चाल पण त्यावेळेला तिनं शिकली. तर म्हणजे नंतर ज्यावेळेला ते आले होते रिलेटिव्स त्यांचे, त्यावेळेला तिनं बालोपासनेची चाल शिकली म्हणतात. आणि मी काही लहान होते म्हणतात.
आणि त्यावेळेला मी एवढं काही ते लक्ष द्यायची नाही म्हणतात त्या गोष्टींकडं. पण नंतर ज्यावेळेला ते त्यांनी पुस्तक, आईंचं चरित्र आणि बालोपासनेची चाल वगैरे सांगून ते त्या गेल्या, त्यावेळेला आई रोज भजन करायची, रोज मंगळवारच करायची म्हणतात. रोज भजन करायची, रोज मंगळवार. आणि ज्यावेळेला मी मोठी झाले, मी मंदिरात चालले, त्यावेळेला मी आईला मग ते भजनं वगैरे हे करायला सुरुवात केली. आणि नंतर मग म्हणतात आई जसे आम्ही बाहेर पडलो तसं आई मंदिरात वगैरे जायला लागली म्हणतात. आणि मग बाहेर म्हणजे मी कॉलेजला ज्यावेळेला सुरू झालं, माझं कॉलेज वगैरे सुरू झालं, ज्यावेळेला मी कॉलेजला ॲडमिशन घेतलं त्यावेळेला एकदा आईला नेलेलं होतं. आणि नंतर हे झाल्यानंतर मग ती होती उपासना मंगळवारची सायंस्मरणाची तिनं ज्यावेळेला तिनं सुरू केली, त्याच्यानंतर म्हणतात पुढं एक वर्ष गेलं आणि त्यांनी बोललेले शब्द बरोबर झाले. त्यांनी म्हटलेले की 1-2 वर्ष कर बघ तुला म्हणजे मुलगा होईलच. आणि 2.5 वर्ष गेलं म्हणतात, पण आई प्रेग्नेंट राहिली दुसऱ्यांदा. जसं तिनं आणि तिला त्यामुळं ती खूप मंगळवारचा म्हणजे मरेपर्यंत आई आता गेली म्हणतात त्या, पण आई जोपर्यंत होती तोपर्यंत मंगळवारचं एखाद्या वेळेस म्हणजे किती काही असू दे, पण मंगळवार तिनं खूप खूप निष्ठेनं केला म्हणतात. आणि मंगळवारचं सायन्सस्मरण तर करायची, म्हणजे इतर पण तिनं शिकली नंतर मी कॉलेजला गेल्यानंतर, पण मंगळवारचं तोपर्यंत ती तेच करत होती. तर त्या त्या म्हणतात 2.5 वर्षांनी आई राहिली प्रेग्नेंट आणि आईला मुलगा झाला. आणि माझा भाऊ तुम्हाला खरं सांगू म्हणतात, मी फार म्हणजे चंचल स्वभावाची, का तर त्या मार्गात नाही मी जन्माला आले, पण माझा भावाला गर्भात पण खूप आईचा सहवास मिळाला आणि आईनं उपासना खूप चांगली केली. का तर राहिलंय म्हटल्यावर तर तिनं खूप अगदी नेटानं उपासना केली म्हणतात. काय ते आईचं बघितलं ना असं वाटायचं की किती करते. आणि आई मला सांगायची, आणि त्यावेळेला आईंनीच मला बुद्धी दिली, नाही तर मला खूप सवय होती की आजीनं काय विचारलं की लगेच सांगायचं. आई सांगायची, मी इथं करते ना, इथं मी बसून करते ना, कुणालाही सांगायचं नाही. आणि ते खरं आईनी गुपित ठेवलं म्हणतात. का तर असतात घरी म्हणतात माणसं की तिला ते गोष्ट करू दिली नसती कदाचित, मुद्दाम पण करणारे असतात, घरात असतात मेंबर असे म्हणतात की मग त्या वेळेतच तिला उठवलं असतं, ते असं काही काही प्रकार झाले असते. म्हणून ती म्हणायची की कुणालाही सांगायचं नाही मी हे करायला लागले म्हणून. आणि आई काहीतरी आत देवाचं वाचत बसते असं काही सांगायचं नाही हं. मी प्रत्येक गोष्ट सांगायची, पण आईनी माझ्यावरच ते कुठंतरी हे केलं असेल म्हणतात. आणि मी कधीच ती गोष्ट नाही सांगितली म्हणतात घरी आजीला किंवा काकीला, इवन माझ्या भावांनासुद्धा कधी मी आई काय करते हे सांगितलं नाही. आणि तुम्हाला सांगू, आई कधी म्हणजे ते घरातली कामं पटपट आवरेन आणि मी माझ्या माझ्या रूममध्ये जाईन असं तिला झालेलं असायचं म्हणतात. आणि ती जे जे जायची ते 5, 5:15पर्यंत तरी काही दार उघडायची नाही ती. म्हणजे मला ती आतच घेऊन बसायची तेवढ्या वेळेत. कुणाला अगं तिला बसू दे इथं, आजी ते बोलली तरी पण नको तुम्हाला त्रास देईल ती. मग ती ती मला जे आत घेऊन बसायची ते मग त्याच्यानंतर आई जशी प्रेग्नेंट राहिली तशी मी आईंच्या मार्गात आले म्हणतात. आपल्याकडे बाळ येणार आहे का नाही, मग आई मला असं हे दाखवायची म्हटलं की त्या बाळासाठी आपण देवाचं नाव घ्यायला पाहिजे ना, आपलं बाळ छान झालं पाहिजे का नाही, आपलं बाळ असं झालं पाहिजे का नाही, तसं हे असं सांगून मग बाळासाठी करायचं का, मग असं करायचं का, मग ते तुला त्रास देणार नाही ना, मग तू हे कर, आई असं सांगायची म्हटलं मला. आणि मी त्याच्यासाठी नामस्मरण करायची की आमचं बाळ असं व्हावं ते. मग आई सांगायची आणि मी नामस्मरण करायची, मी बालोपासना करायची त्या दुपारच्या वेळेतच बसून. आणि मग मी तिथंच तसंच झोपी पण जायची कंटाळ येऊन. आणि पण त्यावेळेपासून मला तो नाद लागला, आईनं तो त्या नादात मला आणलं म्हणतात आईंच्या मार्गामध्ये. आणि भाऊ मग माझा त्या ह्याच्यामध्ये खूप नामस्मरणामध्ये आणि बालोपासनेच्या जोरामध्ये, त्या नित्योपासनेच्या जोरावर, असे सॉरी, सायन्समरणाचं जे भजन होतं मंगळवारचं, त्याच्या जोरावर माझा भाऊ जन्माला आला. त्यामुळं खरंच तो अगदी म्हणजे जन्मापासून दवाखान्याचा नाहीच नाही, पण घरातसुद्धा कधी त्याचा त्रास झाला नाही. म्हणजे माझे सगळे रिलेटिव्ज म्हणा, माझे काकी, काका, माझे सगळे, आणि इतकं म्हणजे तो इतका आकर्षकच होता लहानपणापासून की तिरस्कार करणारी माणसंसुद्धा त्याला खाली नाही ठेवणार. म्हणजे कुणाला आईचा राग असेल ती लोकंसुद्धा म्हणजे माझ्या भावाला इतकं प्रेम मिळालं म्हणतात, का तर तो त्या ह्याच्यामध्ये वाढलेला होता म्हणतात नामस्मरणामध्ये. इतकं प्रचंड त्याचा लाड म्हणतात. दोन म्हणजे 4-4 मुलं होती काकांची, ते त्यांचा कुणाचाही इतका लाड झाला नाही तेवढा माझ्या भावाचा झाला. आणि मग म्हणतात इतकं त्याला प्रचंड प्रेम मिळालं, प्रचंड प्रेम. आणि ह्या गोष्टी आई मला आत घेऊन बोलायची, बघ बाळाला आपल्या किती लाड करतात का नाही, का तर बाळ ज्या वेळेला माझ्या पोटात होतं त्यावेळेला मी सारखं नामस्मरण करायची का नाही म्हणून, मग माझ्या वेळेला का नाही केलं, अगं तुझ्या वेळेला मला माहीत नव्हतं. तर मग म्हणायची तू कर आता तुझ्यासाठी, आणि तुला खूप बघ आता त्याला किती लाड करतात सगळेजण, तुला करत नाहीत का नाही. आणि मी मुलगी होते त्यामुळं ऑब्व्हियसली ते घरात तसं वातावरण असल्यामुळं मला तितकंसं नाही हे करायचे. पण ते मग म्हणतात मला खूप असं आतून असं वाटायला लागलं की हां नाही म्हणजे आपण करायला पाहिजे, आपण केलं की मग म्हणजे हे होईल, आपल्याला पण असा लाड होईल. आणि आई तशीच बिंबवायची म्हणतात माझ्या मनावर, की बघ ह्याला जसं मिळायला लागलं तसं तुला पण तसंच प्रेम मिळत जाईल आणि तुला पण तसंच सगळ्यांकडनं छान हे होईल असं. आणि त्या गोष्टीसाठी मी आसुसलेलेच होते म्हणतात. का तर लहानपणापासून सारखं थोडंसं असतंच म्हणतात, मुलगी होते त्यामुळं थोडंसं होत होतं म्हणतात आणि एकत्र फॅमिली असल्यामुळं जरा जास्त असतात त्या गोष्टी. पण बाबांनी कधी माझ्या तसं नाही केलं म्हणतात माझ्या बाबतीत. आणि त्या बाबतीत बाबा ते माझे चांगले होते, त्यामुळं मला जास्त कुणी नाही पण थोडंफार जाणवत होतं म्हणतात. मग तुम्हाला सांगू, त्याचा लाड पण तेवढाच झाला आणि तो लाडात वेडा झाला असं झालं नाही म्हणतात. का तर आईंची कृपा, का तर खूप आईनं केलं म्हणतात. आई म्हणजे अगदी मनापासून उपासना केली. असं नाही आहे की सगळ्या गोष्टी आईंच्या माहिती होत्या तिला किंवा सगळ्या गोष्टी सगळी भजनं माहिती होती किंवा काय माहीत, काही माहीत नव्हतं. आई म्हणजे जास्त काय आहे ते पण माहीत नव्हतं. पण जसा माझा भाऊ झाला त्यावेळेपासून तर तिनं आईंना वाहून घेतलं म्हणतात, की इथंच ज्याला बारशाला माझ्या ते रिलेटिव्ज परत आले, त्यांच्या इतकं आईनं पाय धरून त्यांचं रडली होती म्हणतात त्या, की तुम्ही सांगितलं, तुम्ही मला या मार्गात आणलं. आणि त्यावेळेला त्यांनी खूपसे अनुभव त्यावेळेला त्या 2-3 दिवस त्यांनी आईनं बाबांना सांगून त्यांना 2-3 दिवस ठेवून घेतलेलं म्हणतात. आणि त्यांनी खूपसे अनुभव आईंचे सांगितले आणि खूप मग त्यावेळेपासून त्यांना तिला थोडंफार भजन वगैरे पण ते ती सायन्समरण ह्याचंच करत होती, मंगळवारचंच करत होती. खूपसे अनुभव सांगितले, खूपसे हे झाले. आणि मग मात्र तिनं ठरवलं की माझी दोन्ही मुलं आईंच्या मार्गात आली पाहिजेत. आणि दोन्ही मुलांना तिनं आईंच्या मार्गात आणली म्हणतात. माझा भाऊ खूप चांगलं शिकला, म्हणजे कधीही लहानपणापासून म्हणजे आजपर्यंत पण म्हणतात, मग आई गेली तिथंपर्यंत म्हणतात त्याचा कधीही माझ्या आईवडिलांना त्रास नाही झाला. उलट माझा तर थोडाफार त्रास झाला, पण माझ्या भावाचा कधीच माझ्या आईवडिलांना त्रास नाही झाला म्हणतात. ही खूप मोठी आईंची कृपा होती म्हणतात आईवर. नाहीतर मुलांचा खूप त्रास असतोय. माझ्या काकूची आज आम्ही स्वतः डोळ्यानं बघतोय, माझ्या दोघी काकूंची मुलं जी आहेत खूप हेकेखोर, खूप हट्टी आणि खूप त्रास देतात म्हणतात आईवडिलांना. म्हणजे असं काही नाही की खूप वाईट आहेत वगैरे असं नाही, पण खूप त्रास आहे म्हणतात. पण माझ्या भावाचा माझ्या लग्नापर्यंत माझ्या आईला उलट माझा त्रास होता. मी सारखी चंचल बुद्धीची होते, सारखी धडसोड वृत्तीची होते, त्यामुळं मला सारखं. पण भाऊ माझा खूप लवकर आईंच्या मार्गात पण आला, खूप चांगल्या पद्धतीनं शिकला, खूप चांगल्या पद्धतीनं सेटल झाला. माझ्या बाबांच्या बरोबरीनं त्यानं घर बांधताना पैसा घातला, म्हणजे माझ्यापेक्षा छोटा असून माझ्या आधी तो सेटल झाला म्हणतात.
दोघांनी आम्ही चांगलं शिक्षण घेतलं. मला चांगला नवरा मिळाला म्हणतात. आईंची कृपा खूप मोठी म्हणतात. माझ्या लग्नाच्या वेळेला म्हणजे पत्रिका वगैरे बघतात ना, तर अडचणी खूप येतील म्हणून सांगितलेल्या होत्या. अडचणी आल्या नाही असं नाही म्हणतात, पण तुम्हाला सांगू म्हणतात, जे वाटत होतं तसं नाही झालं. खूप मला चांगलं घर मिळालं म्हणतात. म्हणजे माझा नवरा पण चांगला, बिझनेस चांगला चालू असलेलं घर घर मला मिळालं. खूप सगळं चांगलं झालं म्हणतात माझं. आणि भावानं पण खूप चांगल्या रीतीनं जॉब केला. आईला वडिलांना कधीही त्यानं कधी त्रास दिला नाही म्हणतात. म्हणजे जसं आता मी माझं लग्न झालं, मला मुलं झाली म्हणतात. माझं सगळं चांगलं झालं. माझी वहिनी म्हणतात ती पण आईंच्या मार्गात आली. त्याच्यानंतर दोघांनी पण चांगलं आईला खूप चांगलं सांभाळलं. ही सगळ्यात मोठी आईंची कृपा होती म्हणतात आमच्या घरावर, की माझ्या भावानं आणि माझ्या वहिनीनं खूप चांगलं माझ्या आईला ते माझी आई म्हणजे गेली त्याच्या आधी एक 4-5 महिने सारखी ती आजारी पडत होती म्हणल्या. तर पण उपासना कधी सुटली नाही. 4-5 महिने सारखं आजारी पडत होती ती. तर तिनं स्वतःहून म्हणतात की नाही मला आता जास्त हे करायचं नाही, जगायचंच नाही. तिनं स्वतःहून कमी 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 जेवण केलं. तिनं स्वतःहूनच इच्छा इच्छा तिची हे झालेली होती. आता काही माझं नाही राहिलेलं, सगळं मी मुलांचं सुख बघितलं, सगळं घरदार बघितलं, सगळं सगळं झालं. आईनी सगळ्या इच्छा पूर्ण केल्या. अशा ह्याच्यात आई कुठल्याही ह्याच्यामध्ये गेली नाही म्हणतात की तगमग आपण म्हणतोय ना, तशा तगमगीमध्ये किंवा हे राहिल्या इच्छा, हे राहिलंय पूर्ण व्हायचं, ते राहिलंय, माझ्या मुलाचं हे राहिलंय किंवा माझ्या मुलीचं वाईट आहे किंवा मुलाचं, असं काही नाही म्हणतात. तिनं जो मार्ग धरलेला होता ना, त्या मार्गावर ती शेवटपर्यंत प्रामाणिक होती आणि शेवटपर्यंत आईंचं चरण तिनं कधीही सोडलं नाही. कधीही मला आठवतंय म्हणतात, कॉलेजपर्यंत माझ्या खूप त्रास होता एकत्र फॅमिलीमध्ये, सगळ्यांनाच, माझ्या आईलाच होता असं काही नाही म्हणतात. पण आईनं कधीही आईंचं चरण सोडलं नाही. तिचा जो नेम होता दुपारचा तो कधी सोडला नाही म्हणतात. किती काही कार्यक्रम असला, कुणी पाहुणे आले, हे आले, तर ते तेवढे ते दिवस सोडले तर बाकीचे दिवस ती कधी असं दुपारचं झोपली वगैरे, सगळेजण झोपायचे, खरं तिनं कधी झोपलेलं मला आठवलं नाही म्हणतात. इवन आता ती वय झालेलं होतं तरीसुद्धा त्या वेळेतच ती करत होती म्हणतात. म्हणजे तिचं ते नेमच बसलेला होता, त्यामुळे तो त्याच वेळेत ती करत होती म्हणतात. आणि 6 महिने आजारी होती आणि त्याच्यानंतर आई गेली म्हणतात. तिनं जेवण स्वतः स्वतः कमी केलं आणि डॉक्टर म्हणायचे की जेवण केलं पाहिजे ह्यांनी भरपूर. माझ्या वहिनीनं खूप सेवा केली, खूप चांगल्या पद्धतीनं सांभाळलं माझ्या आईला, माझ्या वडिलांना पण खूप चांगल्या पद्धतीने सांभाळतात. आणि हीच सगळी शिदोरी होती म्हणतात, एवढ्या उपासनेची हीच शिदोरी होती म्हणतात की माझ्या आईला जे वाटत होतं ती तर इच्छा पूर्ण झाली, पण त्याच्यानंतर आईनं कधी उपासना सोडली नाही किंवा कुठल्या अडचणी तर येत गेल्या, त्या तशा काही आल्या नाही तसं नाही, पण आईनं ती उपासना कधी खंडित होऊ दिली नाही. आम्हाला पण उपासनेमध्ये आणलं, स्वतः पण ती शेवटपर्यंत म्हणजे करत राहिली. वडिलांना आईंच्या मार्गात आणलं तिनं. हे सगळ्या गोष्टी तिनं केल्या आणि म्हणून आम्ही आज सुखात आहे. आणि हीच शिदोरी होती आमच्यासोबत, आईंची उपासना ही शिदोरी होती, म्हणून आजपर्यंत आमचं सगळं चांगलं होत गेलं असं म्हणतात त्या ताई. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.